ताई, काय नाव आहे तुझं?
माझं नाव कोमल नारायण निंबाळकर.
हं,
माझा हा भाऊ ज्याचा खून झालाय त्याचं नाव रत्नशिव संभाजी निंबाळकर.
हं, हं. कधी खून झाला ताई?
12 मार्चला ह्याचा खून झालाय.
हं,
हे त्याचे फोटो.
हं. कुणी खून केला?
दत्तात्रय व्यंकट निंबाळकर.
कोण आहे हा?
हा गावातलाच एक माणूस आहे आमच्या.
बरं. ह्याचं काही?
आहे तो भाजपचा सरचिटणीस आहे सुरेश निंबाळकर.
बरं. बरं.
आणि अजून एक 8 महिने झाले तरी अजून काही न्याय भेटला नाही आम्हाला.
हां, हां,
आणि डॉक्टर संपदाताई आहेत, त्यांनी आम्हाला असं सांगितलं की ह्याचा ॲक्सिडेंट नाही, खून झालाय.
हां, हां, हां. बरं. रडू नको ना बाळा, तू शांतपणे सांग ना. हां, शांतपणे सांग.
मी प्राजक्ता रत्नशिव निंबाळकर.
हां, कोण आहात तुम्ही?
मयत रत्नशिव संभाजी निंबाळकर यांची पत्नी.
हां.
12 मार्च रोजी त्यांचा निर्घृणपणे खून झाला आणि अजून न्याय भेटत नाही.
हं.
आम्ही खूप फिरलो, खूप ठिकाणी फिरलो, पण आम्हाला काही न्याय भेटला नाही. शेवट आम्ही ताई तुमच्याकडे आलोय, आम्हाला न्याय मिळवून द्या.
बरं. हे पोस्टमार्टमचा काय विषय, काय ॲक्सिडेंट, खून, काय विषय?
ते PM केलं तेव्हा त्यांनी आधी ॲक्सिडेंट लावला आणि नंतर संपदाताईंनी सांगितलं हा ॲक्सिडेंट नाही तर हा खून झालाय. त्यांनी एवढा निर्घृण खून केलाय, त्याच्या खुणा बघून सुद्धा तिथं सांगितलं गेलं की हा ॲक्सिडेंट आहे. पण आम्ही जेव्हा आंदोलन करतो म्हटलं तेव्हा संपदाताई म्हटल्या अहो हा खून आहे, ह्याच्या जखमा लगेच दिसून येतात.
बरं.